आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव येथील नवसाला पावणारी श्री मुकाईदेवी नवरात्र उत्सवाचे 2025 हे 25वे रौप्य महोत्सवी वर्ष असून सकाळ, रात्री आरती, भजन, महिलांची सामूहिक आरती, तरुणाईच्या प्रचंड उत्साह आणि उपस्थितीसह रासदांडिया, पंचक्रोशीतील शेकडो भाविकांची मोठी गर्दी ही या मंडळाची वैशिष्ट्ये आहेत. देवीच्या प्रतिष्ठापनेचे मानकरी माधवी रामशेठ करपे, सुप्रिया आकाश शेटे, संध्या सुमित शेटे, आशिष कुदळे, छाया हितेश शेटे, सुळे बंधू हे होते. प्रमुख उपस्थिती प्राध्यापक सुरेखाताई निघोट, शिवसेना जिल्हा समन्वयक, संपर्क प्रमुख, स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र, प्राचार्य अनिल निघोट, जिल्हा प्रमुख, आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघ, अमोल काळे, ग्रामपंचायत सदस्य घोडेगाव, खंडू शेटे, विठ्ठल शेटे, संतोष घोडेकर, मनीषा शेटे, शोभा घोडेकर, सारिका शेटे, सविता लोहकरे, राजेश मंदावार, संतोष झोडगे व मंडळाच्या कार्यकर्त्यांनी उत्तम नियोजन व्यवस्था केली आहे. यावेळी प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांनी मुकाई देवीकडे सर्व भाविक भक्तांना उदंड आयुष्य व उत्तम आरोग्य मिळावे अशी प्रार्थना करून मंडळास शुभेच्छा दिल्या.
लावण्य सुंदर मनस किवाळा जय दुजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नयनी शाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा त्रिपुटीचे उदळण शीतकंठ निळा ऐसा शंकर शोभे वनमावेदाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा.
आणि आमच्या एकदम म्हणजे सामान्य लोकांची सुद्धा आठवण या लोकांना असते आणि आम्हाला बोलवलं जातं. त्यासाठी मी प्रथमतः या मंडळाच्या सर्व सभासदांचं, तुम्ही सर्व माता भगिनींचं आणि ग्रामस्थांचं आभार मानते. ह्या नवरात्र उत्सवाचं हे 25वं वर्ष म्हणजे रौप्य महोत्सवी वर्ष साजरं करत असताना पाऊस चालू आहे, तरी सर्व माता भगिनी आणि आमचे पुरुष वर्ग तुम्ही सर्व उपस्थित आहात. आज ज्या अश्विन शुद्ध प्रतिपदा पहिला दिवस आणि आजचं हे देवीचं पहिलं शैलपुत्रीचं रूप आणि पहिला रंग हा पांढरा रंग. पांढरा रंग म्हणजे स्वच्छता, निरागसता, खरेपणा.
आणि सात्विकतेचं प्रतीक आहे आणि हे सर्व तुमच्या सर्वांच्या चेहऱ्यावर झळकतंय. आज आकाशाचा रंग पांढरा आहे, शिक्षक आहे, खडूचा रंग पांढरा आहे, ज्ञानदानाचं कार्य असं पांढऱ्या खडूने केलं जातं. आज आपण रांगोळीत रंग भरतो आणि ती आकर्षक बनवली जाते, परंतु ती रांगोळी जोडण्याचं किंवा ठिपके देण्याचं काम प्रथमतः पांढऱ्या रांगोळीनेच केलं जातं. आणि हा असा पांढरा रंग सात्विकतेचा रंग, खरेपणाचा रंग, निर्दोषपणाचा रंग, हा पहिला रंग आज आपल्या मातेचा आहे. आज आपल्या सगळ्या माता भगिनी नवरात्रोत्सव हा आनंदात साजरा करत असताना 9 दिवसांचा उपवास असेल किंवा प्रत्येक दिवशीच्या मातेच्या रूपाचं आणि प्रत्येक दिवशीच्या रंगाचं वेगळं महत्त्व आहे. आणि प्रत्येकजण आपल्या दिवसभराचा कामातून संध्याकाळी थोडासा वेळ घेऊन प्रत्येक वस्तीतील सर्वजण एकत्र येऊन तुम्ही हा छान उत्सव साजरा करत आहात. आज मी आपल्या देवीच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की हे माते, ह्या आमच्या भगिनी भावांना उदंड असं आणि निरोगी आयुष्य लाभो, सदा सर्वदा यांच्या संपदा लाभो. आणि या मंडळामध्ये नेहमीच अग्रेसर असणारे खंडूशेठ शेटे असतील, आपले काळेसाहेब असतील, ग्रामपंचायत सदस्य, परत शेटेदादा असतील, तर सगळेजण आहेत. चेहरे भरपूर ओळखीचे, नावं सगळ्यांची माहिती नाही आहे, परंतु सर्वांचंच या मंडळाच्या उपस्थितीमध्ये मी सर्वांचा आभार मानते. आणि असंच प्रेम इथून पुढेही आमच्यावरही राहो आणि असेच देवीच्या कृपा आशीर्वादाने आपण सर्वजण प्रत्येक वर्षी एकत्र येत राहो असेच अपेक्षा व्यक्त करते आणि मातेच्या चरणी नतमस्तक होते. जय महाराष्ट्र.